नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम बी ग्रुप एकोणीस बारा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या यूट्यूब चॅनलवरचा हा चौथा व्हिडिओ आहे आणि आज आपण महाराष्ट्र पोलीस प्रशासन विषयी, महाराष्ट्र पोलीस दल व स्थापना, त्यांची इतिहासाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आज जाणून घेऊया महाराष्ट्र पोलीस दल स्थापना व त्यांचा इतिहास. सात बेटाचे रक्षण करण्यासाठी इसवी सन सोळाशे बहात्तर पासून रक्षण नेमण्यात आले आहेत. मुंबई शहराला सात बेटाचे शहर म्हटले जाते. सतरा फेब्रुवारी सतराशे एकोणऐंशी रोजी भंडारी ब्रिगेड या नावाची फौज अधिक शिस्तबद्ध होऊन त्यातून मुंबई पोलीस दल निर्माण झाले. अठराशे एकसष्ट साली भारतीय पोलीस कायदा अस्तित्वात आला, परंतु याआधी देखील सुद्धा महाराष्ट्र पोलीस दल अस्तित्वात होते. महाराष्ट्रातील पोलीस दल हे अठराशे एकसष्ट पूर्वी मुंबई राज्य पोलीस दल म्हणून ओळखले जात असे. मुंबई पोलीस हा कायदा एकोणीसशे एकावन्न साली संमत झाला. महाराष्ट्र पोलीस दलासाठी महत्त्वपूर्ण असलेले अधिनियम पुढीलप्रमाणे. एकोणीसशे एक्कावन्नचा मुंबई पोलीस अधिनियम, एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र मुलुकी पोलीस अधिनियम, एकोणीसशे सदुसष्टचा महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम. महाराष्ट्र पोलीस दल स्थापना. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस दलास ध्वज प्रदान केला. म्हणूनच हा दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून ओळखला जातो. दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबई हे महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य वाक्य सद्रक्षणाय खलनिग्रहाय, अर्थ सज्जनाच्या रक्षणासाठी, दुर्जनाच्या नाशासाठी. राज्य पोलीस यंत्रणेवर राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते. कंटक शोधक, कंटक निवारण, कंटक नियंत्रण या पद्धतीने पोलीस नियंत्रण राज्यात कायदा व सुव्यवस्था राखते. हा राज्य सूचीतील विषय असून गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत या विभागाचे कार्य चालते. राज्यातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद हे पोलीस महासंचालक, Director General of Police D G P असून ते पदोन्नतीने प्राप्त होते. महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज. महाराष्ट्र राज्य पोलीस ध्वजाचे स्वरूप पुढीलप्रमाणे. ध्वजाचा रंग गडद निळा, ध्वजासभोवती पांढरा रेशमी कापडाची किनार व मध्यभागी पंचकोनी तारा. जर माझे शब्द उच्चारताना काही बरोबर ऐकायला आले नाही तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ते वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थितरित्या ते सम जे काही शब्द असतील ते समजून येतील. त्यानंतर बघा, पंचकोनी ताऱ्याच्या मध्यभागी एकट एक दोन वर्तुळे द्विवर्तुळात्मक ढाली, वर्तुळामध्ये हाताचा पंजा, पंचकोनी ताऱ्याच्या तळाकडील खालील खालील बाजूस सद्रक्षणाय खलनिग्रहाय हे ब्रीदवाक्य.
महाराष्ट्र पोलीस ध्वजावरील प्रतीक चिन्हाचा अर्थ पुढील प्रमाणे: पंचकोनी तारा पोलिसांचे पारंपरिक चिन्ह, द्विवर्तुळात्मक ढाल रक्षणाचे प्रतीक, हाताचा पंजा अभय दर्शवितो. सद्रक्षणाय खलनिग्रहाय महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य. सद्रक्षणाय आणि म्हणजेच सज्जनाचे व चांगल्या गोष्टीचे रक्षण करणे. खलनिग्रहाय म्हणजे दुष्ट व वाईट गोष्टींचा सुमूळ नायनाट करणे. तर ही माहिती कशी वाटली तुम्हाला? जर माहिती तुम्हाला चांगली वाटत असेल, माहिती पूर्ण वाटली असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. काही अडचण असेल तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपल्या यूट्यूब चॅनलचं माहिती नाव तुम्हाला एम बी ग्रुप एकोणीस बारा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. जास्तीत जास्त तुमच्या पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या मित्रांना पण आपल्या चॅनलची लिंक शेअर करायची, जेणेकरून त्यांना पण मदत होईल. आणि पुढचा व्हिडिओ हा लवकरच येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे की जर तुम्ही आत्ताही आपल्या इन्स्टा पेजला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या. इन्स्टा I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. इन्स्टाला फॉलो करा, ते तुम्हाला डेली अपडेट भेट जातील. ओके. आणि जर व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच मोहन भाऊ सावंते असा आपल्या सरांचा जो नंबर आहे तो दिलेला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर लगेच सरांना जाऊन मेसेज करा, ते तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.